महाराष्ट्र सरकार जवाब दो, महाराष्ट्र सरकार जवाब दो, भारत सरकार जवाब दो, भारत सरकार जवाब दो.
अंबाबाईच्या देवळाला चार दरवाजे आहेत. त्यातला एक आहे सर्वात मोठा, त्याला म्हणतात महाद्वार. तो ज्या रस्त्यावर उघडतो त्याला म्हणतात महाद्वार रोड. इथे सत्यशोधक दासराम चौक आहे. त्याची माहिती ऐका कॉम्रेड चंद्रकांत यादव यांच्या मुखातून.
शाहू महाराजांच्या काळात शाहू महाराजांचा विचार पक्का होता, सरकार आपलं होतं, शाहू महाराजांचं सरकार असं होतं. असं असताना सुद्धा व्यवहारात सनातन होतं. सनातनात दुय्यम प्रकारची वागणूक दिली जात होती. बहुजन समाजाला लांबून पाहिलं जात होतं, शूद्राची वागणूक दिली जात होती. अशा काळामध्ये दासरामनी सत्याग्रह केला. पहिला सत्याग्रह देशातला सत्याच्या आग्रहासाठी, सामाजिक सत्याच्या आग्रहासाठी पहिला सत्याग्रह या ठिकाणी केला. आणि बहुजन समाजाला प्रत्यक्ष सनातन्यांच्या भाषेत चतुर्थश्रेणीत असणाऱ्या लोकांना धार्मिक अधिकार मिळवून देण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला. त्यामुळे संत या चौकाचं नाव सत्यशोधक चौक एकोणीसशे पंचावन्न साली त्यावेळच्या नगरपालिकेत ठराव झाला. एकोणीसशे पंच्याण्णव साली पं-, पंचावन्न साली जसा ठराव या ठिकाणी झाला तसाच दासरामांचं नाव देण्याचा रस्त्याचा ठराव पापाची तिकटी ते महापालिका हा दासराम रस्ता म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्याच्या पुढची माहिती तुम्हाला महत्वाची आहे. जो गंगावेश चौक जो आहे तो महात्मा फुले चौक आहे. एकोणीसशे पंचावन्न साली नगरपालिकेमध्ये असणारे सगळे सदस्य हे किती प्रागतिक होते, त्यावेळचे सगळे ठराव हे कोल्हापूर शहरातल्या सामाजिक चळवळीत काम करणाऱ्यांच्या नावावर होते. मग आपण ज्या रस्त्यावरून आलो, श्रीपतराव शिंदे रोड, हा महापालिकेच्या चौक, तिथला विठ्ठल रामजी शिंदे चौक, हे सगळं प्रागतिक पुरोगामी चळवळीचं प्रतीक होतं. राज्यसत्तेची सूत्र बहुजनांच्या हातात असल्यामुळं हे शक्य झालं. आज राज्यसत्ता आहे, पण राज्यसत्ता सनातनीच्या हातात आहे. नावानं लोक आपले असतील पण वृत्तीनं सनातनी आहे. या सनातन धर्माच्या विरोधीची लढाई या वीस ऑगस्टच्या निमित्त आपण करतो आहोत. त्याचं प्रतीक म्हणून या चौकामध्ये इथून पुढच्या काळात वीस ऑगस्टला याच चौकामध्ये कायम कार्यक्रम केले जातील आणि ही माहिती आम जनतेला कळावी ही आपली अपेक्षा आहे. आजच्या कार्यक्रमात भागीदारी सर्व केल्याबद्दल मी आपला सर्वांचा आभार मानतो आणि या सर्वांना विनंती करतो, इथून पुढच्या काळात या चौकातलं नाव दासराम चौक म्हणून व्यवहारात येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. आपले सनातनी लोक ह्याला महाद्वार चौक जाणीवपूर्वक म्हणतात.
आणि आपण त्या सनातन्यांना चले जाओ म्हणतो तेव्हा त्यांच्या सांस्कृतिक जो वारसा आहे तो मोडून काढणं हे आव्हान आहे. त्याचं हे प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून दासराम चौकामध्ये आपला कार्यक्रम करत असताना इथल्या सर्वांनी इथून पुढच्या काळात या चौकात दासराम चौकाचं नाव वृद्धिंगत करावं अशी विनंती करून माझं वाढलेलं भाषण थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.
शहीद साथी गौरी लंकेश जिंदाबाद. शहीद साथी गौरी लंकेश जिंदाबाद. शहीद डॉक्टर दिनेश कलबुर्गी जिंदाबाद. शहीद डॉक्टर दिनेश कलबुर्गी जिंदाबाद.